मित्रांनो, Marathi टेकमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या महाराष्ट्रभर चर्चा होते ती एका police दलातील कॉन्स्टेबलची, ज्याने लिंग बदलून एका मुलाला जन्म दिल्याची ही घटना सोशल मीडियावर सध्या प्रचंड रीतीने व्हायरल होते आहे. नेमकी ही घटना काय आहे याबाबतचा हा छोटेखानी वृत्तांत. 36 वर्षीय ललित साळवे या कॉन्स्टेबलने लिंग बदल शस्त्रक्रिया केल्यानंतर 2020मध्ये त्याचं लग्न झालं होतं आणि आता संक्रांतीच्या दिवशी 15 जानेवारी रोजी ललित साळवे यांनी वडील झाल्याची बातमी एका संकेतस्थळाला दिली आणि त्यानंतर ही गोष्ट पूर्ण महाराष्ट्रभर, भारतभर व्हायरल होते आहे. मुळात हे ललित साळवे कोण आहेत? तर ललित साळवे हे ललित होण्याचा त्यांचा जो काही ललितपासून ललिता बनण्याचा जो काही प्रवास आहे तो खूप संघर्षमय असा होता. लहानपणापासून ललिताला आपल्या शरीरामध्ये काहीतरी गडबड आहे असं वाटायचं, पण नेमकी काय समस्या आहे याबद्दल स्पष्ट व्हायला बरीच वर्ष लागली. ललिताचं बालपण हे अतिशय कष्टात गेलं. तिचे आई वडील शेतमजुरी करायचे. मामाकडे राहून ललितानं आपलं शिक्षण पूर्ण केलं आणि 20व्या वर्षी कॉन्स्टेबल म्हणून ते अखेर police खात्यात रुजू झाली. आयुष्यात एका नव्या सुरुवातीकडे उमेदीनं पाहत असताना 3-4 वर्षात चित्र काहीसं बदललं. जे स्त्रीमध्ये जननेंद्रियाजवळ जे काही गाठीसारखं जाणवल्यानं ललिता डॉक्टरकडे गेली आणि ती स्त्री नसून पुरुष असल्याचं निदान डॉक्टरांनी त्यावेळी केलं. तिच्या शरीरात पुरुष हार्मोन्स असल्याचंही त्यावेळी स्पष्ट झालं आणि डॉक्टरांनी निदान आणि शस्त्रक्रियेविषयी ऐकून ललिता काहीशी संभ्रमात पडली. अशातच नेमकं आपण स्त्री आहोत की पुरुष या विचारात जगावं की मरावं असा एक वैचारिक संघर्ष मनामध्ये सुरू झाला आणि त्यातून घुसमट होत असताना या संघर्षातून बाहेर पडणं काहीसं अवघड होतं आणि त्यातच कुठेतरी लिंगबद्दल शस्त्रक्रियेबद्दल ऐकलं आणि थोडंसं मग काही तपासण्या पूर्ण करून मुंबईच्या जे जे हॉस्पिटलमध्ये तिला जायला सांगितलं. पण त्यावेळेस नेमकी सुट्टी न मिळू शकल्याने लिंग बदल शस्त्रक्रियेसाठी सुट्टी मागितली तर मागायची कशी हा प्रश्न तिच्यासमोर होता. मात्र police खात्यासमोरही हा प्रश्न निर्माण झाला आणि नंतर ललिताची भरती ही महिला पोलिसात झाली होती. शस्त्रक्रियेनंतर तिला कुठल्या विभागात ठेवायचं हाही प्रश्न एक police प्रशासनासमोर निर्माण झाला होता आणि मग ऑपरेशनसाठी नोकरी सोडणं ललिताला शक्य नव्हतं. तिनं शेवटी मुंबई हायकोर्टात धाव घेतली, पण हा प्रशासकीय सेवेसंदर्भातला प्रश्न असल्यानं मुंबई हायकोर्टानं ती जबाबदारी महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाकडे सोपवली आणि दरम्यान ललिताच्या संघर्षाविषयी बातम्या मीडियामध्ये सुद्धा प्रसिद्ध झाल्या. त्यानंतर मुख्यमंत्री त्या काळचे देवेंद्र फडणवीसांनी याची दखल घेत गृह खात्याला संवेदनशीलतेनं विचार करायला सांगितलं आणि नियमात अपवाद करून ललिताला सेवेत कायम ठेवण्याचा सल्लाही त्यावेळी देण्यात आला. मग नंतर गृह खात्यानं ललिताला सुट्टी मंजूर केली आणि परवानगी मिळाल्यानंतर ललिता 25 मे 2018 रोजी शस्त्रक्रियेला सामोरी गेली आणि ललितावर यशस्वी शस्त्रक्रिया होऊन ललिताची ओळख ललित म्हणून नव्याने निर्माण झाली. आणि मग शस्त्रक्रिया झाल्यानंतर सीमा आणि ललित या दोघांचं लग्न 14 फेब्रुवारी 2020 मध्ये छत्रपती संभाजीनगर येथे पार पडलं. आणि हे लग्न झाल्याच्या नंतर वडील झालेल्या ललित साळवे यांनी माध्यमांशी अलीकडे बोलताना सांगितलं की माझा पहिला महिला ते पुरुष हा असा हा प्रवास खूपच संघर्षमय आणि अडचणीचा होता. आणि अखेर त्या 15 जानेवारी रोजी ललितने एका बाळाला जन्म दिला आणि यातून पुन्हा एकदा या समाज माध्यमावरील चर्चेला पेव फुटला आहे. तुर्तास धन्यवाद. जय.